नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत ऊसाच्या प्लॉटवर आणि आपलं इथं ऊसाचा दुसरा डोस चालू आहे. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये आपण urea, magnesium sulphate, ammonia sulphate आणि 10-26-26 असं मिश्रण घेतलेलं आहे आणि याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil यांनी. आणि याचं जे ड्रेंचिंग आहे, आता बाळभरणी आपण करत आहोत आणि बाळभरणीनंतर जी ड्रेंचिंग करणार आहोत या ड्रेंचिंगमध्ये नॅचरल ह्युमस आणि बायोपॉवर हे घेणार आहोत. तर नॅचरल ह्युमसमध्ये मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रल जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक आहेत. तर याच्यामध्ये पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन ह्युमसमध्ये आहे आणि बायोपॉवरमध्ये काय आहे, Azotobacter, Rhizobium, Pseudomonas, Trichoderma, PSB, KMB, Pseudomonas असे काही घटक आहेत. तर ते मायक्रोन्यूट्रलमध्ये असून नॅचरल स्वरूपामध्ये आहेत, म्हणजे फंगल इन्फेक्शन त्यांना रोखल्या जाईल आणि इम्युनिटी पॉवर पण त्यांना वाढेल. मग इम्युनिटी पॉवर जर वाढली झाडाची तर रोगप्रतिकारक शक्ती ॲटोमॅटिक वाढेल. जे पहा, हे जे भुसकट वगैरे टाकलेलं असतं ना, याच्यावर हे फंगस येतं बघा, फंगल इन्फेक्शन. हे फंगल जे बघा, हे बिगर कुजलेलं शेणखत टाकलेलं आहे, शेणखत आहे हे बिगर कुजलेलं. तर बिगर कुजलेलं शेणखतावर हे फंगल इन्फेक्शन वाढल्या जातं, हानिकारक बुरशा म्हणतात त्याला. तर ह्या हानिकारक बुरशा काय होतात, यांची एक युनिट तयार होते आणि बायोडायव्हर्सिटी म्हणतात त्याला. जर युनिट तयार झाली, बायोडायव्हर्सिटी तयार झाली तर ते आपल्या पिकाच्या मुळांना त्रास देतात आणि पिकाच्या मुळाला जर समजा त्रास दिला तर काय होतं आहे की हे पहा, इथं तुम्हाला पाहायला मिळतं पिंगट मोड आणि पिवळसर मोड आणि हे पहा शेंडेमर, आसाडी शेंड्यामध्ये मर. हां, तर हे असे प्रकार तुम्हाला तिथं पाहायला मिळतात. आणि त्याच्यामुळं काय होतं की जे आपलं जे उत्पादनचं लक्ष होतं एकरी प्रमाणाचं ते घटत जातं आणि आपल्याला वाटतं की आपण एवढे सगळे शेणखत टाकला, रासायनिक खत टाकला, शेड्यूल पूर्ण केलं, ड्रेंचिंग वगैरे केल्या, तरीही आपल्याला मनासारखं आवरेज आलं नाही. याचं कारण काय? तर याचं कारण असतं इथं की फंगल इन्फेक्शन तुम्ही रोखू शकला नाहीत. तर फंगल इन्फेक्शन रोखण्यासाठी कृषी विद्यापीठचं बायोमिक्स किंवा शेतीशाळेचं बायोपॉवर हे घ्या. याच्यामध्ये 64 प्रकारच्या बुरशा आहेत. तर 64 प्रकारच्या बुरशामध्ये मित्रकीड काय आहेत आणि शत्रुकीड काय आहेत. तर मित्रकीड बुरशा ह्या आपल्या पिकासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याचं पूर्ण शेड्यूल आपल्या धानामध्ये कंप्लीट होऊन आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन इथं मिळून जातं. तर अशा पद्धतीनं आपलं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन अशा पद्धतीने इथं पूर्ण होतं. तर पहा कसा वाटतो आमचा प्लॉट, मस्त एक नंबर प्लॉट आहे. हे प्लॉट अजून तुम्ही मित्रांनो एक महिन्यानं पहा, याचा दुसरा व्हिडिओ मी अपलोड करेल आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि हे जर तुम्ही दुसरा पाहिला प्लॉट, तर दुसरा व्हिडिओ या प्लॉटचा जर पाहिला तर एक नंबर याची ग्रीप बनेल. पाचटीची लांबी, रुंदी आणि पाचटीमध्ये जे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया म्हणजेच प्रकाश संश्लेषण प्रक्रिया झाल्यानंतर जी क्लोरोफिलची प्रक्रिया होत असते ती क्लोरोफिलची प्रक्रिया इथं एक नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीनं याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापन आहे. तर ही बाळभरणी आपली चालू आहे. ऊसाचं वॉटर मॅनेजमेंट हे पण खूप महत्त्वाचं आहे. ऊसाचं वॉटर मॅनेजमेंट जर समजा तुम्हाला शक्य असेल तर स्प्रिंकलरच्या माध्यमातून द्या, कारण तुम्ही स्प्रिंकलरच्या माध्यमातून जर वॉटर मॅनेजमेंट जर केलं आपण तर 78% नायट्रोजन हा हवेमध्ये असतो आणि 78% नायट्रोजन हवेमधला स्प्रिंकलरची ज्यावेळेस तुषार हवेमध्ये उडतात आणि तुषार हवेमध्ये उडून तो पाण्याचा थेंब परत जमिनीवर पडतो, त्यावेळेस काय होतं की हवेमधील पाण्याचा थेंब ज्यावेळेस जमिनीवर पडून मुळाच्या सानिध्यामध्ये जातो त्यावेळेस त्या पाण्याच्या थेंबावर नायट्रोजन हा फिक्स झालेला असतो. म्हणजे हवेतील 78% जो हवेत नायट्रोजन आहे ना, तो नायट्रोजन हवेमधला तिथं आपल्या त्या पाण्याच्या थेंबावर स्थिर झालेला असतो आणि ते नायट्रोजन आपल्या मुळांना मिळत असतो. आणि जे आपण बाजारामध्ये जे मिळतो युरिया, अमोनिकल नत्र किंवा युरिया, ते नायट्रोजन जर आपण समजा टाकत असाल तर योगा हे अशा पद्धतीनं आपला युरिया शिपला आहे. तर हे युरिया जर शिपला तर हे आहे पेट्रोकेमिकल. तर पेट्रोकेमिकल असल्यामुळे काय होतं की 48 तासामध्ये ते 50% उडून जातं हवेमध्ये, कारण ते पेट्रोकेमिकल आहे, हवेमध्ये उडून जातं आणि राहतं 50%. तर 50%च फक्त आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यात राहून पाण्याच्या आणि मातीच्या संपर्कात येऊन आपल्या मुळांना ते मिळून जातं. पण 78% नायट्रोजन जो हवेमध्ये आहे त्याचा जर उपयोग करायचा असेल तर आपल्याला इथं ॲसेटोबॅक्टर म्हणून एक बॅक्टेरिया असतो, त्याचं स्थिरीकरण आपल्याला मुळाच्या सानिध्यामध्ये करावं लागेल. ॲझोटोबॅक्टर आणि ॲझोटोबॅक्टर हे दोन बॅक्टेरिया आहेत जे हवेमधला नायट्रोजन घेऊन आपल्या पिकाच्या मुळांना उपलब्ध करून देण्याचं कार्य करतात. आणि दुसरं आहे एन झालं पी. पी कसं उपलब्ध होतं? पी म्हणजे phosphorus soluble bacteria. Phosphorus soluble bacteria हा आपल्या मुळाच्या सानिध्यात जर असेल तर हवेमधील आणि जमिनीमधील अविघटित पदार्थाचं विघटन करून पिकाच्या मुळाला फॉस्फरस उपलब्ध करून देण्याचं कार्य महत्त्वाचं कार्य करतं. त्याच्यानंतर मुख्य अन्नद्रव्यामध्ये तिसरा घटक आहे पोटॅशियम. पोटॅशियम म्हणजेच KMB नावाचा बॅक्टेरिया आहे, पोटॅश सोलेबल बॅक्टेरिया त्याला आपण म्हणतो. तर तो जर आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये जर आपण सोडला बायो पॉवरच्या माध्यमातून तर तो आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये जे घटक अविघटित पदार्थामध्ये पडलेले आहेत, कितीतरी वर्षानं इथं पोटॅश पडलेलं आहे, ते पोटॅश मातीच्या कणावर स्थिर आहे, ते उपलब्ध अवस्थेमध्ये नाही आहे. ज्यावेळेस KMB bacteria इथं आपण टाकतो त्यावेळेस ते अविघटित पदार्थाचं विघटन करून म्हणजेच कितीतरी वर्षानं अस्थिर असणारं तुमचं पोटॅश, त्या पोटॅशची उपलब्धता इथं तुमच्या पिकाच्या मुळाला ते करून देत असतं. तर त्याच्यामुळं KMB नावाचा बॅक्टेरिया आपल्या इथं मुळाच्या सानिध्यामध्ये असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. तर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, कॅल्शियममुळं काय होतं की आपल्या पानाची लेंथ वाढते, प्रत्येक पेशीची लांबी वाढल्या जाते, प्रत्येक कांड्याची साईज वाढल्या जाते, जाडी आणि लांबी वाढल्या जाते. आणि पेशींची लांबी जर वाढली तर अर्थातच आपलं जाड आणि लांब कांडं आपल्याला मिळून जातं. आणि मॅग्नेशियमचं काम काय आहे वहन करण्याचं? तर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. सल्फरचं काम काय आहे की सल्फरचं काम आहे इम्युनिटी पॉवर वाढवणं आणि सल्फ्युरिक ॲसिड त्याला मिळवून देणं. त्याच्यात काय असतं की त्याच्यामध्ये आपल्याला जे घटक मिळणार असतात की सल्फर हे एक आपलं फंगल इन्फेक्शनचं पण काम करतं, म्हणजे बुरशीनाशक म्हणून पण काम करतं. आणि दुसरी गोष्ट एक अन्नद्रव्य घटक पण आहे ते. आणि त्याच्यानंतर जे आहे मायक्रोन्यूट्रलमध्ये जसं लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे एकदम कमी म्हणजे PPMमध्ये लागत असतं मित्रांनो. तर PPMमध्ये लागत असतं. तर हे PPMमध्ये घटक लागण्यासाठी आपण ह्युमस नावाचं एक नॅचरल प्रोडक्ट वापरतो शेतीशाळेचं. तर ह्या नॅचरल प्रोडक्टमध्ये मायक्रोन्यूट्रल सगळ्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये आपण व्हर्मिवॉश पण काही घेतो. तर याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रल आहेत आणि ते आपल्या पिकाला पिकाच्या प्रत्येक वाढीच्या अवस्थेमध्ये चांगलं कार्य करतात. तर अशा पद्धतीनं याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे. नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्य आणि जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. अशा पद्धतीने याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं शेड्यूल आहे शुगरकेन मॅनेजमेंटचं. तर ऊसाचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन मी इथं थोडक्यात आपणास समजून सांगितलं आहे. तर या पद्धतीनं आपल्या ऊसाचं जर समजा अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापन जर आपण केलं तर आपल्या ऊसामध्ये प्रति एकर आपल्याला 100+ टनावर जाणं सहज म्हणजे सहज शक्य आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आपले लावगण, त्याच्यानंतर आहे पाणी व्यवस्थापन, त्याच्यानंतर आहे आंतरमशागत, तण व्यवस्थापन, त्याच्यानंतर आहे खताचं schedule, drenching schedule, spray schedule आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकात्मिक कीट व्यवस्थापन. अशा पद्धतीनं 100+ टन उत्पादन ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांना आमची क्रॉपलाईन सर्व्हिस आहे. तर क्रॉपलाईन सर्व्हिस ज्या शेतकऱ्यांना घ्यायची आहे त्यांच्यासाठी नंबर आहे 9623066788. या आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज सेंड करावा, आम्हाला क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे म्हणून. तर आम्ही लवकरच आपल्या शेतापर्यंत पोहोचू. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.